रोशन इकडे बघ, आयुष्यातलं पहिलो मासो काढलं रॉडने, तो पण जिताडो. काय लकी माणूस असतो माहिती आहे. तर हा बघा, हा ओम आहे आणि ओमला पहिलीच तांबोशी लागली बघा. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो ना पाच वाजायला आलेत संध्याकाळचे आणि आपण आलोय खाडीवरती आपल्या खास माणसांना घेऊन. हा आपला छोटा सबस्क्रायबर आहे आयुष ना, मग नाव काय? Okay sorry, Aarush. तर हा छोटा आपला सबस्क्रायबर आहे कोल्हापूरवरून, आरुष मोरे. आणि आरुषचे पप्पा वगैरे वरून चालत येत आहेत, कविता वगैरे. तर कसं आहे माहिती आहे, आपल्याकडे स्पॉट हाच जवळ आहे आणि आपण छोट्या मुलांना वगैरे ना समुद्राच्या साईडला नाही घेऊन जाऊ शकत, जिकडे स्पॉट आहेत ना तिकडे नाही घेऊन जाऊ शकत. सो हा स्पॉट कसा एकदम चांगल्या जागेला आहे, म्हणजे कोणी येऊ शकतं इथे, रस्ता पण जवळ आहे. तर बोललो चला इकडे जाऊन थोडीशी फिशिंग करूया संध्याकाळी. हो माणूस आहे आमचो मेन अँगलर. तर तीन सेटअप आहेत आपल्याकडे आज. हा आहे डायवाचा फॅन्टम कॅटफिश नऊ फूट, हा आहे डायवाचा डी वेव आठ फूट आणि हा आहे आपला मेजर क्राफ्टचा इंद्रा नऊ फूट. आणि रीळ आहेत, ही एक चायनाची रीळ आहे खूप जुनी. ही आहे डायवाची आपली लगुना एल टी फाय थाउजंड आणि ही आहे नवीन रीळ लुकानाची कोमोडो फोर थाउजंड सिरीजची आहे. तर बघूया आता काय जमता काय. दिप्या तांबावसा बिंबावसा एक तरी वडशी ना. वातावरण खूप मस्त आहे, सूर्य वरती आहे ना तरी पण ढगाळ वातावरण आहे थोडंसं, एक नंबर वाटतंय. पाणी बघताय आत्ताच टाईट टर्न झाले आहे, म्हणजे लो टू हाय चालू आहे, पाणी भरत जाईल. तर जेव्हा लो टू हाय चालू असते ना माशांची ॲक्टिव्हिटी असते बरीच, पण आता ना पाणी अजून भरत जाईल, म्हणजे जेव्हा माशांचा टायमिंग होईल ना ओढायचा तेव्हा पाणी बरंच भरेल. तरी पण I hope काय नाही काय कॅच होईल, बघूया कसं जमतंय. तर कसल्या व्हिडिओ तुला आवडतात जास्त?
खेकड्याच्या.
खेकड्याच्या ना, पावसाळ्यात खेकडे पकडायचे असतील अहो पावसाळ्यात यायचा हा काय, मग पावसाळ्यात आपण खेकडे पकडायला जाऊ व्हाळात. आता मित्रांनो खेकडे वगैरे पकडायला नाही जाऊ शकत व्हाळात, किंवा मासे पण नाही पकडायला जाऊ शकत, नाही तर कांडाळ घेऊन गेलेलो असतो मासे पकडू व्हाळात. आणि व्हाळ पण आपल्याकडे आता पाणी आहे व्हाळात आपल्या, पण लय लांब लय लांब. ते पॅन सगळी काडतुसा रेडी केला ना, बार घालू, फक्त दुकार दिसू दे, बार घालू तो बाकी आहे काय. तर ही आपली कोल्हापूरवाली मंडळी, हे इकडे आरुषचे पप्पा आहेत. नाव काय बोललात?
राजेश मोरे.
राजेश मोरे. तुझं नाव काय? ओम आहे. मासा पकडूया ना आता.
हम्म.
त्याला बोललो आता बघूया मासा बघायला भेटतो काय, जास्त वेळ ट्राय करूया. तरी बघा पाणी थोडंसं आता भरत चाललंय, तर आता ना फिशिंग स्टार्ट करूया. आणि ऊन नाही आहे, सो मासा मारण्याचा चान्स आहे बराच. तरी बघूया. हा बघा सूर्य आड जातोय ढगाच्या थोडा थोडा, म्हणजे लवकर साधारण मासा लागण्याचा चान्स आहे. पेशन्सचा गेम आहे हा, खाऱ्या पाण्यातले मासे म्हणजे. फिशिंग करायला बरी संध्याकाळ आहे, नाही तर ऊन ना जात नाही, तापायला होतं. पण आज मस्तपैकी मळब आले, ढग आलेत ना सूर्याच्या आड, एकदम थंड वाटतंय, हवा पण आहे त्याच्यातून, भारी वातावरण आहे. तर प्लॅन फिशिंगला यायचा वगैरे काहीच नव्हता, तर आपली ही मंडळी अचानक आली, त्याच्यामुळे बोललो चला थोडीशी फिशिंग तरी करूया आपण जाऊन, बघूया त्यातूनच मासा लागला तर लागला. आणि छोटासा मासा जरी लागला ना तरी ठीक आहे, पण आज छोटासा मासा तरी लागायला पाहिजे. तर दिप्या बोलतो छोटी तांबोशी लागली, बघूया या. तर हा बघा हा ओम आहे आणि ओमला पहिलीच तांबोशी लागली ही बघा, एक नंबर. तर छोट्या साईजची आहे, म्हणजे एकदम छोटी नाही पण मस्त आहे, छान पकडला एक मासा आपण. जावे की घरी पकडायचे अजून? हा
अजून आता ती भरपूर पकडणार, सुरुवात झाली तिची.
हो माणूस पण वैतागलो कास्टिंग करून करून, मी पण वैतागले, पण मासो काय लागलो नाही. तर पाणी बघा किती भरलं, इथपर्यंत भरलं. हे झाड पण बहुतेक बुडायला आलं खालचं, त्याच्यामुळे माशांची काय ॲक्टिव्हिटीज नाही, फिडिंग वगैरे पण नाही. नाहीतर संध्याकाळ झाली ना की इकडे फिडिंग चालू होती बरीचशी इकडे तिकडे, त्याच्यामुळे संध्याकाळनंतर मासा लागण्याचा चान्स असतो. चल दिप्या. तर हा बघा काळोख झाला साधारण. हा ओमने पकडलेला पहिलाच मासा, पहिल्यांदाच तांबूशी पकडली असेल ना खाऱ्या पाण्यातली, म्हणजे लक भारी होता तुझं. आम्हाला दिप्याला काही लागलंच नाही. हा घे तुझा मासा, पकड मासा. खुश खुश झाला ना मासा पकडून? हा शे पाहुणा ना हा बोलत नाही, हा पाहुणा बोलत नाही, लाजतो थोडासा. तर मित्रांनो वाजलेत संध्याकाळचे पाच आणि पुन्हा एकदा आपण आलोय फिशिंग स्पॉटवर आपल्या दुसऱ्या. पावसाळा जवळ येतो ना तसे ढग दिसायला लागतात आकाशात. हे बघा कसे मस्तपैकी, म्हणजे जबरदस्त नजारा बघा, कसलं भारी वाटतंय. तो ये एंगलर है नया वाला हमारे पास, एक्सपिरियन्स किती आहे?
झिरो.
रॉडने मासो पकडूचो एक्सपिरियन्स झिरो आहे का? तरी घेऊन आलो. तर रोशनचा हा सेटअप आहे. लुकानाची कोमोडो रीळ आहे आणि डायवाचा डिवेव आहे. आणि आपल्याकडे आपला आपण यूज करतो तो इंद्रा आणि डायवाची लगुना फाय थाउजंड. तर हा बघा वडापाव अर्धा खाऊन झाला आहे. वडापाव खाल्ल्यावर रोशन पावर येत माका वाटतं, होय ना? तो पण वाटतं ना. तर हो आमचं नवीन अँगलर कास्टिंग कशी करता बघूया आता.
होय,
ओपन करायचा, लाईन पकडायची हातात आणि मारायचा. ओके, नाही नाही पाठी फक्त बघून मारायचे सा.
झाडं नाही आहेत ना?
एकच नंबर पडला
होय, का इथंच पडला पण.
ताच पडला की का स्लो स्लो रिट्रीव्ह कर, पाणी उंच आहे.
हा
थोडासा स्लो रिट्रीव्ह कर, पाणी उंच आहे.
नको.
एवढा पण स्लो नको. Okay, done done done. आणि आता लांब मारण्याचा प्रयत्न कर. तू इकडे नको मारू, असा मार, ह्याच्यात मार इकडे, इथून गॅपमध्ये मस्तपैकी मारायला भेटणार. तर ह्या स्पॉटला एकच इश्यू आहे, कास्टिंग करायला जागा नाही. स्पॉट एक नंबर आहे माशासाठी, पण कास्टिंग करायला जागा नाही एकदम. हां बरोबर, आता बरोबर कास्ट झाला बघ लांब, मस्त. स्लो रिट्रीव्ह कर. मारला रे मारला मासो, बस पार्टीत देते तुका जातानाच राजापुरात.
त्या पार्टी सध्या सध्या बंद आहे.
तांबाहोसा पार्टी पार्टी बंद आहे मित्रांनो याची सध्या तरी.
पार्टी बंद आहे.
I hope काहीतरी रोशनला लागेल, मला नाही लागला तरी चालेल मासा, पण रोशनला छोटासा तरी कॅच होऊ देत, मी खुश. चला तर रोशन फिशिंग करू देत, सुरुवात करूया आपण पण.
छोटा दोन अडीच किलोचा रे.
तर गडूळ पाणी आहे, श्रिम्प लावलो आहे, टायगर श्रिम्प आहे, फायर टायगर. बघूया श्रिम्प कसा काम करतो. पंधरा वीस मिनटं यूज करूया, नंतर रबर शीट लावूया. ती मंडळी आली तिकडं नाही, त्यांनी ना वाण लावलं होतं पलीकडे. रोशन लागल्याशिवाय आपल्या घरी जायचं नाही ना? रोशनान पण नाही म्हटला ना, लागल्याशिवाय घरीच जात नाही आज. काय रोशन, काय आज साधारण अर्धी नाईट मारणारच आहे रोशनने मी, कारण मासो आज पकडूच होता कसो पण रोशनाने माका.
लाईट करूक लागली तरी चालेल. नाही
काय रोशन, त्या छोटासा तांबवसा काय असं ना, पण मित्रांनो आज पकडूच मासो आपल्या काय.
हा चमचा नाही.
हां त्याच्यामुळे ना आज लय कष्ट घेऊचत. आज रुकने का नाम नहीं लेने का, कास्टिंग करने का, कास्टिंग करने का, वापस कास्टिंग करने का, दमने का भी नहीं आज. एक नंबर वाटतं, हवा लागते मस्तपैकी भारी. आणि ह्या दिवसातून, गरमीच्या दिवसातून असं मस्तपैकी खाडी किनारी यायचं, फिशिंग करत बसायचं, नादच नाही.
ॲक्टिव्हिटी पण दिसत नाही ह्या स्पॉटला अजिबात माशांची. बघूया थोड्या वेळाने एक चालू होईल कदाचित. काळोख पडता पडता साधारण ॲक्टिव्हिटी माशांची. एका थोडंसं लावलं आहे मित्रांनो, पण बघलं नको, एका ठेवून देऊया. हा बघा, हा हा एक आहे आणि हा पण आहे मोठा स्ट्राईक प्रोचा डीप डायव्हर आहे. दुसरं लावूया मित्रांनो, खयचो तरी रबर लावूया, रबर ह्या नको. आणि आपलं फेमस व्हाईट रबर संपलेत, ते येतील केव्हा काय माहीत नाही, तोपर्यंत काय लावणार. ह्याला त्या दिवशी दिप्याने कोकर पकडलेला, तांबवसा पकडीत काय कळत नाही. ड्रॅग थोडंसं टाईट कर, ड्रॅग थोडंसं टाईट कर, ड्रॅग थोडंसं टाईट कर, बस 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 काढ.
हो बघ
अरे हळू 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 रोशन, तर चांगल्या साईजची तांबोशी आहे. ए थांब थांब थांब, जिताडा रोशन थांब, रोशन थांब, रोशन थांब. का नाही सुटली बघितलंस?
सुटला.
मला वाटलं तांबोशी आहे रे म्हणून मी सिरियसली नाही घेतलंय. का नाही भेटली बघा.
आईला फर्स्ट बघितलं तुका मी काय सांगितलंय?
तर जिताडा काढला बघा बोलता बोलता रोशनने मस्तपैकी. मला वाटलं तांबोशी आहे म्हणून सिरियसली नाही घेतलं रे. मी बोलले काय सुटणार नाही, बोलले तूच काढ. सुटला असता आता, उडी मारता तर लगेच सुटला असता.
हो उडी मारला नाही.
कुठे ठेवू?
ठेव काहीतरी, फक्त जाणार नाही अशा ठिकाणी ठेव.
पिशवी नाही मित्रांनो आणली आहेत. तर जिताडा आहे चांगल्या साईजचा. रोशन इकडे बघ, आयुष्यातलं पहिलं मासो काढलं रॉडने, तो पण जिताडो.
रॉडने होय
काय लकी माणूस असतो माहिती आहे. मला वाटलं मित्रांनो तांबोस आहे म्हणून मी शॉर्टच घेत राहिलो, बोललो ह्याला काय मदत नको रे, काढू देत, पहिलोच मासो काय तो स्वतःच. आणि इथे येऊन बघतो तर जिताडा होता, उडी मारतो ना तर गेला असता.
आली.
आत्ता मिनी रोशन घरी जाऊ मोकळो.
होय. आता नाईट करूची पाहिजे गरज.
आणि तिकडे गरऊक पण आलीत कोणतरी चिंगळा घेऊन, माका वाटतं की जिवंत ठेवू आलीत काय माहीत नाही. चला
तुला मी काय सांगत होतो बघ, माझं नूर माका मागासपासून सांगत होतो इथंच आहे इथंच, मी ऐकत नव्हतो.
तर रोशनचा ना लूर सारखा मगाशी इथे पडत होता, तर रोशन म्हणतोय आणि मासा इथेच आहे, मासा इथेच आहे, आणि इथेच लागला. कसं माहिती लूर जिथं पडत ना अडकाटी तिथं समजायचं इथं मासो आहे, इथं टाकूत बसो का वा. तर आता कसं माहिती आहे काळू काळूक पडेल ना तशी स्ट्राईक होईल कदाचित तांबोशी बिंबोशा, कारण इथे खडप आहे ना, सो कान्या बिण्याची पिल्लं असतात इकडे. बघूया आता काय लागतंय, अजून काय लागतंय का. चला एक तर मासा लागला आहे. आता माझा नशीब कधी उघडता काही कळत नाही, माझा नशीबच आत असा बंद झालेला आहे. लास्ट मासो काढून ना मित्रांनो जवळजवळ दहा एक दिवस झाले असतील माका. ही बाई बघ फिडिंग बघ इथे होती एक नंबर अशी. आत्ता माशांची ॲक्टिव्हिटी झाली आहे चालू साधारण. तर मित्रांनो पावणे सात वाजलेत आणि फिशिंग अजून थांबवली नाही, काळोख होईल सो शॉर्ट अगोदरच घेऊन ठेवतोय. अजून पंधरा वीस मिनटं फिशिंग करणार रोशन आणि मी, पण वरती जाऊन करतो थोडंसं. तर इथे ना ॲक्टिव्हिटीज माशांची दिसत नाहीत, पाणी एक नंबर झाले आता, पण मासाच लागत नाही रावा. तर हा बघा एक चांगल्या साईजचा जिताडा पकडलाय रोशनने, पहिलाच मासा रोशनचा, तो पण जिताडा.
तर मित्रांनो बघितलं फिशिंग करून, पण ना माशांची ॲक्टिव्हिटी आताशी कमी आहे बरीच खाडीमध्ये तरी. तर एकतरी मस्तपैकी जिताडा लागला छोटा चांगल्या साईजचा, बस झालं. आणि बारक्या आता गेल्या गेल्या विचारेल मामा काय आणला काय आणला. त्या दिवशी बारक्याला बोललो मासा घेऊन येतो मी, आणि मासाच लागला नव्हता. तरी पण सांगतो असेल बॅगमध्ये, असेल बॅगमध्ये. तर आता बघा जा, गेल्या गेल्या विचारेल मासा आणला काय. चला, मासा कुठे आहे? मासा आणला मी आज, ये दाखवते. आणला, रोशन मामाने पकडला.
दाखव दाखव ना.
जेवला तू? जेवला?
हा.
हा की मासा खायचा आहे तुला?
काय काय?
हम्म घे, पकड
हम्म?
पकड आता शेपटी.
ते
हां, आणि दाखव इकडे, बोल मामाने मासा आणलाय. तर हा आपण आणलेला मासा जिताडा, तर एवढे पीस पडले मस्तपैकी छोटे छोटे, एक नंबर. तर आता ना फ्राय करूया. बारक्या काय फ्राय ना, की फ्राय पाहिजे की कालवण पाहिजे?
हा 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 हा. Fry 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 fry.
Fry पाहिजे. आणि हे दोघे ना, ह्या दोघांना मच्छी लागते, चिकन लागतं, त्याशिवाय हे जेवत पण नसतात ना ताई, होय ना? तर ही मिरची पावडर आहे, ताई करते मच्छी फ्राय. म्हणजे ताजा ताजा मासा आणलाय आत्ताच पकडून, आणि लगेचच कापून आता फ्राय करायचा आहे.
आताच काय?
हा गरम मसाला आहे, आपण गरम मसाला आहे, ही हळद आहे,
मी चवडी.
चवीपुरते काय मीठ, हा काय हा.
हा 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 हा.
तर इकडे तव्यावरती एक फोड टाकली पण ताईने, एक पीस जिताडा फ्राय खाऊया आज, बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे खूप दिवसानंतर.
दोन दोनच होतेत ना. हम्म?
आपण सगळे खायचे, दोन दोन नाही, सगळे एकामेकांना खायचे.
काय आणि मला नको,
हा हा. तो तो पण घ्यायचे.
तू तुला किती पाहिजे?
मी मोठा घेणार आहे.
हे बघा बरेच करायचे आहेत, बराच वेळ लागेल, नंतर भेटू नंतर.
बरंच खायचे, बराच वेळ लागेल.
तर इकडे बघताय मासा झाला एकदम फ्राय मस्तपैकी.
दे ना मामा, दोन दे ना.
कुठला पाहिजे घे,
हे
कुठले कुठले दोन पाहिजेत?
यो एक पाहिजे, यो यो एक
हा हो हो बघ, हा हो एक दिला तुला, आणि हो एवढा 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 मासा खाणार तू?
आणि यो एक आणि यो एक. हम्म.
हा अजून एक एवढा मासा खाणार?
हम्म.
एवढा मासा कोण खातंय का आधी?
मी खाणार.
कसा आहे सांग आधी, खा तरी आणि नंतर सांग.
खाल्लं.
हा, सांग कसा होता.
एक नंबर, मस्त. चल.
तर आताशी ना ॲक्टिव्हिटी खाडीमध्ये कमी आहे माशांची बरीच, म्हणजे तांबूशी तर लागतच नाही, बरेच दिवस झाले, चार पाच दिवस तरी झालेत. दोन तीन वेळा चार पाच दिवसात गेलो असेल, पण तांबूशी नाही एक पण लागली. त्या दिवशी एक छोटी लागली होती फक्त. तर हा छोटासा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.